नमस्कार, Swapnsanghrsh या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज एक कहाणी ऐकूया. एक फकीर रस्त्याने चालले होते. रस्त्यात त्यांची एका व्यापाऱ्याशी भेट झाली. व्यापाऱ्याबरोबर पाच गाढवे होते आणि पाचही गाढवावर पाच मोठी मोठी गाठोडी लादलेली होती. गाढवे त्या गाठोड्याच्या ओझ्याने अगदी दबून गेली होती. फकीराने व्यापाऱ्याला विचारले, या गाठोड्यात असे तुम्ही काय नेत आहात की ज्याच्या वजनाने तुमची गाढवं अगदी दमून दबून गेलेली दिसत आहेत? व्यापाऱ्याने उत्तर दिले, यात माणसांच्या वापराच्या अनमोल गोष्टी आहेत. मी त्या गोष्टी बाजारात विकण्यास निघालो आहे. फकीराने विचारले, अच्छा, अशा कोणकोणत्या गोष्टी तुम्ही विकता ते तरी सांगा. व्यापारी पहिल्या गाढवाकडे जाऊन म्हणाला, याच्या पाठीवर ठेवलेल्या गाठोड्यात अत्याचार भरलेले आहे, ज्याची खरेदी राजा, सत्ताधारी लोक, वरिष्ठ लोक करतात. खूप मोठ्या किमतीने हे विकले जातात. मग व्यापारी दुसऱ्या गाठोड्याकडे वळाला आणि सांगू लागला, या गाठोड्यात अहंकार भरला आहे. याची खरेदी उच्च शिक्षित विद्वान माणसे करतात. तिसऱ्या गाठोड्याला हात लावून व्यापारी म्हणाला, यात ईर्ष्या भरली आहे. याचे ग्राहक आहेत ते म्हणजे धनवान लोक, जे दुसऱ्यांची प्रगती कधीच पाहू शकत नाही. याच्या खरेदीसाठी अक्षरशः लोकांची गर्दी पडते. फकीर म्हणाला, चौथ्या गाठोड्यात काय आहे? व्यापारी म्हणाला, यात बेईमानी भरून आणली आहे आणि याचे गिराईक म्हणजे धंदेवाईक लोक, उद्योगपती लोक, जे आपल्या फायद्यासाठी ग्राहकांच्या जीवाशी खेळतात आणि भेसळ करून लहान मोठ्यांना प्राण गमावण्यास भाग पाडतात. यालासुद्धा बाजारात प्रचंड मागणी आहे. फकीर अचंबित होऊन पाहत असतानाच व्यापारी शेवटच्या गाढवाकडे जाऊन म्हणाला, या शेवटच्या गाढवावर मी कटकारस्थान भरून आणले आहे. आजकाल सर्वच जण कटकारस्थान करून दुसऱ्याला कसा त्रास देता येईल याचा विचार करत असतो, म्हणून यालाही मागणी भरपूर आहे. एवढे बोलून व्यापारी बाजाराच्या दिशेने निघून गेला. मात्र फकीर त्या व्यापाऱ्याच्या आकृतीकडे काही क्षण बघतच राहिला. या कथेमधून हेच लक्षात येते की अजूनही असेच काही ग्राहक बाजारामध्ये आहेत की ते फक्त आणि फक्त याच पाच गोष्टींचा विचार करून आयुष्य जगत असतात. चला तर मग कहाणी कशी वाटली? तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूया अशाच काही प्रेरणादायी कथेसोबत. तोपर्यंत धन्यवाद.